श्री स्वामी समर्थ मंडळी, दिवाळीची साफसफाई काढली आहे. सगळे भांडे बाथरूममध्ये घेऊन खाली बसून व्यवस्थित घासून घ्यायचे आहेत. पसारा बघितला का किती आहे तर? बरं, ही सगळे भांडे घासून गॅलरीमध्ये उन्हाला वाळवत टाकली आणि वाळवण वर टाकलं वाळायला. संध्याकाळी भरायला गेलो होतो. दुसऱ्या दिवशी माळ्यावरचे भांडे काढायचे होते, त्याच्यासाठी हा टेबल खेचत खेचत आणला. दादू बघा मला कशी मदत करतोय प्रत्येक कामात. दादूला बघून सगळं करणं खरंच खूप अवघड जातं. त्याला मधी मधी काही लागलं बिगलं तर मलाच टेन्शन येतं नाही का. पण हळूहळू त्याला बघत बघत सगळी कामं एकटीनेच आवरली. आता काय करणार, कुणी कर सोबत नाही आहे करायला, एकटीला करावीच लागणार आहेत. मग सगळी भांडे पुसून बिसून सगळं स्वच्छ केलं. आणि दादू बघा मधी मधी त्याचं पण चाललं आहे नाही का, मला करू दे, मला घे, माझं कर. आणि हे बघा बा बाकीच्या वस्तू पण असं चेक करायचं चाललं आहे. दादू बघा मी जिथं गेले ना तिथं मागं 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 हे मागं मागं यायचं आहे त्याला. बरं, ते झाल्यावर नंतर सगळं साफ केलं, सज्जा बिज्जा झाडला, मग परत पसारा लावून घ्यायचं काम चालू केलं. सगळा पसारा झाडून झटकून वर लावून घ्यायचा होता. त्यात दादूला दादूला पण टेबलवर चढायचं होतं, पण त्याला कसं तरी समजावून खालीच ठेवलं आणि सगळा पसारा हळूहळू हळूहळू लावून घेतला. बरं, मला सांगा, तुम्ही तुमच्या घरातली कामं एकटीनेच केली का कुणी मदत केली आहे? कमेंट करून नक्की सांगा. छोटं बाळ असल्यावर ना हे कामं करायला जिथं एक तास लागायचा तिथं दोन तास लागतात. त्याच्यानंतर हे पृष्ठ कापून घेतले रॅकमध्ये लावायला, त्याच्यामुळे ना पाण्याचे डा डाग वगैरे पडत नाहीत. हे डबे होते काही खाली, त्याचे असे व्यवस्थित रॅकमध्ये बसतील असे पृष्ठ कापून घेतले. दादूचा लाड पण मधी मधी करणं चालूच होता. बरं चला, मी व्हिडिओ इथे एंड करते. ह्याचा दुसरा भाग उद्या येईल, तो नक्की बघा.